साई वारकरी संघ गोवा ही फक्त साईच्या नावाने नावांना सा। एक नाव या वारकरी संघान गोयच्या काना कोपऱ्यांतल्यान शिर्डीची वारी करणारे साई, सा। साई भक्त साई भक्त गेली कितीशीच वर्सां गोयातल्या शिर्डी पिर्डीतल्या अक्कलकोट अक्कलकोटातल्या पंढरपूर आणि अशा तरेकवार वारि हो करीत आयल्ले असा गेल्या वर्षात साई भक्तांनी गोयातल्या अयोध्येची एक इतिहासात जमा जाणारी करण्यासारखी जी गोष्ट असा ही पायी वारी केली एक हजार ऊनशे पंच्याहत्तर किलोमीटर गोयच्या चलून खडतर प्रवास करून गोयचे साई भक्त अयोध्येन जे रामरंगा विराजमान झाले त्यांचे पायी दर्शन घेऊन जमनीची भूई आपल्या कपलात लावून आपल्या घरात एक मान मिळवून दिलो भोमान मिळवून दिलो आणि आपल्या एक वारी करीत जाल्यार सात जन्मांचे सुतक वयता वति त्यांच्या एक नावलग्न आणि तीच वारी करता असताना गेली कितलीशीच वर्षा साई भक्तांची वारी साईची वारी करणारे हे साई भक्त रामाची वारी केली श्री गजानन महाराजांची वारी केली वाटेत मेळटना आमचे बागेश्वर धामंगेच्या पाय लाय आणि असे असताना आमची हिंदू संस्कृती जे किती जाय

हाचो उच्चार करू जायना पूण म्हणतात तुमकां थंय देव बसता काय देवान आपल्या काय किडे पयशे ना काय पण जो आनंद त्या पायांनी चलून वतना ज्या वारकऱ्याक तो आनंद तो वारकरी सांगू शकता देवळांत पावतकूच देवळाच्या उमऱ्या तकली आपण जे ढसा ढसा दुखां येता तो आनंद व्यक्त करताना एक वेगळोच अनुभव येता पायी चलन वयताना जे दू पायांना कात्रे पडटाना दुखा दुखां येतात ती दुखांत जाल्यार असे दिसता की देवा पूर्क काही वारी दुसरे मन तरी साथ दिता सर आपण फाटल्यान असता घातले पण आणि अशी करून देव आमची वारी पूर्ण करतात ह्या वर्साची ही वारीचो सुरू हेतू एकच आसलेलो एक की आम्ही साई भक्त जे गाई खाना कोकण असतात त्यांना दिसताले की आम्ही देवीची वारी सची गेले नवरात्रीन आम्ही एक हातीन घेतलो आणि आम्ही देवीची वारी करूया आणि आमच्या साई भक्तांनी एक निश्चय दृढ निश्चय मनात घट्ट धरून वारी जातली भले केदोय मोठा ये प्रसंग येलो तरी देवीची वारी आता जाय म्हणून वैष्णव देवीचे वारी खाल्लं तुम्ही पहिला असले दोन हजार चारशे पन्नास किलोमीटरचं अंतर पार करून आमका हो वारी सफल करपा जाईल ही वारी चलता असताना आमचा खूपशे बऱ्या वाईटाचं ह्या वर्षा प्रश्न येतो करायची ती उत्साह आणि देवांचं कसं अडचण ना आमच्या तशी देवाची खात्री आता पण वारीत येणारे आमचे जे वारेकरी असतात त्यांच्या मनाने दृढ निश्चय असा की आम्ही वारी आता तुम्ही म्हणताले आता इतलो वेळ तुम्हाला कियाक लागला खरं म्हटल्या खुपशो बरे गोष्टी त्यांना जातात त्यांना खुपशे धर्म संकटा फडल्यान येतात लग्न लग्नात बारा अडचणी बारा दिन तसंच अडचणी खूप पण आम्ही त्या अडचणींचेर मात केलं आम्ही दुर्लक्ष केले आमक साईराम जे म्हणतात ते केन्नाच हे करचे ना लक्ष दिवचे ना हे कांना डोळे करचे ना माझेरू खुपशे प्रसंग आयले माझेरू आणि माझे इतर सहकाऱ्यांचे आले पण कसे असं आम्ही देवाचं मार्ग उरलेलो असा ही वारी करता असताना आमक नियोजन करचे पड नियोजन अशा केलेले असा की जे कोण वारकरी आमच्या येतले त्यांची सुविधा त्यांचा रावपाचो त्यांचा न्हिदपाचो त्यांचा नवपचं त्यांचा जेवणा खांद्याचं ह्याचा सगळं निया परिपूर्ण असं आम्ही त्यांचा हे करून आज उशीर झाला वारी घेत प्रेस कॉन्फरन्सात आई आम्ही हांगा जमलेले आसा तुमकां गोयकारांना माहिती दिवपाक लागून की आमची वारी आई पूर्ण करेन वचपाक सज्ज असा भव्या दिल्ली अशा साई मंदिरच्या दोळातल्या आम्ही पुढे वत दोनपारचं महाप्रसाद हे साई भक्त जे कोण असतात दरवर्षी हंगात जातात आणि ह्याही वर्ष हंगालच जातो महापशेचे जे जागृत देवस्थान असा जे बोडगेश्वर आम्ही नमन करतात जाग्या वेलो असतात काज्र्या वेल असतात साखळी असतात झाकणदार असतात अशा त्या बोडगेश्वरच्या पायाखाले नतमस्तक जन त्या उमऱ्यात लोटांगण घालून घालून घेऊन जे सकाळी नऊ वाजता आरती जातली डांक सुमार आरती जातल आणि त्याच्यानंतर वारकी गाजत गाजत वारकरी सगळे आपली वारी सुरवात करतले आणि ते नंतर ह्या देवळात महाप्रसाद होतो आणि हेच्या नंतर पुढे ही पायी वारी चलत राहून दाडाची वाडी धारगळे आमचे साई मंदिर असा अकरा किलोमीटर वचं थंस मुद्काम अस आणि त्याच्यानंतर सगळं मुद्काम सकाळी सव्वा सुमार आरती जातल साडे चारांसमोर आरती आमचे प्रत्येक वारकरी वाटे सज्ज असले चल ही वारी चलता असताना आमका आठ राज्या मुलांडून देवीच्या पायामें वचं देवीच्या पायामे आमकां घालून घे गोय महाराष्ट्र महाराष्ट्राच्या मधी थोडा भाग येतात तो कर्नाटकाचा भाग झाल्यानंतर मध्य प्रदेशांत मध्य प्रदेशात एकूण आम्ही पाच सीस आमचे वतले त्याच्यानंतर आम्ही राजस्थानात भतर सर राजस्थानात एक सात आठ दीस असले त्याच्यानंतर आम्ही हरयाणाात भतर सरतले हरयाणा चार पाच दिसांनी आम्ही पंजाबात भतर सरतले आणि पंजाबातल्या पाच दिसांनी आम्ही जम्मून भित सरतले आणि जम्मूसून तीन दिसांनी आम्ही कटरन आमचे देवीच्या भुये पाय पवतले त्याचा आम्ही बरोबर सकाळी जे, जे चलतले ते बारा किलोमीटरांनी आम्ही कचरा पावतले म्हणजे झेम तेम आम्ही सकाळी बाहेर सरले साडे आम्ही आठ पासून आम्ही कचरा पावतले देवीच्या प्रवेशद्वाराची जे नोंदणी 12 थररा पावल्या उपरांत आम्ही दरपारचे जो दोन खान थोर गणपच नाश्ता करून आम्ही दोन दरम्यान अडेच्यान देच्या रेटीसून सुरवात करतले आणि वयर आमची पायी सुरू झालेली अशी आमची ही पंचावन्न दिवसांची वाडयेचं आम्ही एक नियोजन कार्यक्रम आखलेलो असा आता हो कार्यक्रम आखता असताना वीस पाच जानेवारी आम्ही आमच्या बाहेर सरतले त्याच्यानंतर वीस जानेवारी आम्ही शिर्डीच्या श्री साई समाधी बा साईबाबांचे जे समाधी मंदिर असा त्या शिर्डीतल्या महाराष्ट्रातल्या शिर्डीन आम्ही असा बाबांची शिर्डी आम्ही काढतले वीस जानेवारी ते, जाने ते शक्तीपीठ श्री महाकालेश्वर मंदिर आम्ही एकतीस जानेवारी सकाळी आठ किलोमीटर काढून आम्ही बाय आठ ते नवां सुमार उज्जैनच्या श्री महाकालेश्वर मंदिरात आम्ही पावतले थंसून आम्ही जी सुरवात करतले तीच वैष्णो देवीची वारी सुरुवाती पूजे असे करून आमचं पंचवन दिवसांचा जो कार्यक्रम असा वारीचं संपूर्ण गोयभर जे कोण लोक येऊ सोदतात जर येऊ सोदतात जाल्यार बेगीन त्या बेगीन एक दिसांत किंवा दोन दिवस आमच्याकडे अध्यक्ष असा उपाध्यक्ष असा मंदारभाई नांदवेकर जो तुमकां फुडली माहिती तेंचे कडेन संपर्क सादचो आणि हे करतो तुमचा संपर्क हें करून दिवस आणि जसं सर्वांना माहिती दिली असा तिथून थोडे आमी करता दिसले की आम्ही दर वर्षांनी बाबाचें दर्शन घेतात ह्या आमी आईचे दर्शन आमी त्या की कतरा वरचे वसंत देवी मातेचे दर्शन बरोबर आमकां

यहाँ से वैष्णो देवी की पदयात्रा निकाली है और मैं आज 10 साल से गोवा से शिरडी पदयात्रा में भाग ले रहा था गए साल हम लोग ने अयोध्या में भी भाग लिया और काफ़ी लोग यहाँ के हैं उसमें से जो अयोध्या से आने वाले और मैं चाहता हूँ इलेक्ट्रॉनिक मीडिया और प्रेस मीडिया के द्वारा मेरे गोवा के प्यारे भाइयों को आमंत्रण करना चाहता हूं अगर किसी की इच्छा है हमारे मंदर भाई को संपर्क करे और इसमें किसम भाप घेण्याचे होऊन जायला आमच्या गोयचे मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सरानकांचा खूप पाठिंबा दिलेलो असा आणि त्यांच्या पाठिंब्याचे आणि सालीगावचे धडाडीचे आमदार केदार जयप्रकाश नाईक त्यांच्यानी त्यांचा भरघोस प्रतिसाद दिलेला असा आपला पाठिंबा जाहीर केलेला असा हा सगळ्यांच्या आमच्या वारकऱ्यांच्या वतीन आमच्या गोयचे मुख्यमंत्र्यांचे देव बरे करू म्ह आणि त्यांचा त्यांचा आशीर्वाद असे करून देव बरं करू म्हणतात जय जयक जय माता